सोळा वर्षाच्या शिवबानं दलित मुलीची आबरू लुटली म्हणून रांजेगावच्या पाटलाचा चौरंगा केला. सरळ वाक्यप्रचार हाच आहे की सोळा वर्षाच्या शिवबांनी दलित भगिनीची आबरू लुटली. ह्याचा अर्थ काय होतो की दलित बहिणीची आबरू छत्रपती शिवाजी महाराजांनी लुटली आहे, हा अर्थ आहे. बाई बावळट बाई, तुला अक्कल आहे का? आणि म्हणून कुणीतरी त्या रांजेगावच्या पाटलाचा चौरंगा केला, हा अर्थ होतो ह्या वाक्यप्रचाराचा. सरळ तू असं लिहिलेलं आहेस की सोळा वर्षाच्या शिवबांनी दलित भगिनींची आबरू लुटली म्हणून रांजेगावच्या पाटलांचा चौरंगा केला. तर मला एक सांग बाई, रांजेगावच्या पाटलाचा मग चौरंगा कुणी केला? सोळा वर्षाच्या शिवबांनी दलित भगिनींची आबरू लुटली म्हणून रांजेगावच्या पाटलाचा चौरंगा केला, तर रांजेगावच्या पाटलांचा चौरंगा कुणी केला? बावळट बाई, तुला लिहिता येत नाही, तुला फक्त भुंकायला येतं, तू भुंकत राहा, पण असे वाक्यप्रचार करू नको. ते लिहिताना असं लिहायला पाहिजे होतं की रांजेगावच्या पाटलानं दलित भगिनींची आबरू लुटली म्हणून सोळा वर्षाच्या शिवबानी रांजेगावच्या पाटलाचा चौरंगा केला. आणि बघा आता काय चालते. तू असं लिहायला पाहिजे होतंस, पण तू असं नाही लिहिता माझ्या महाराजांना डाग लावायचा प्रयत्न केलास मूर्ख बाई. तू सरळ सरळ लिहिलंस की सोळा वर्षाच्या शिवबानी दलित भगिनींची आबरू लुटली म्हणून रांजेगावच्या पाटलाचा चौरंगा केला.